महिलांनी पुरुषांपेक्षा अकरा मिनिट जास्त झोपलं पाहिजे हे तुम्हाला माहिती आहे का? आता तुम्ही म्हणाल अकरा मिनिट जास्त झोपून काय होणार आहे? तर चला या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. सर्वात आधी जाणून घेऊयात की महिलांना किती तासांची झोप हवी. काही तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की स्त्रियांना पुरुषांपेक्षा जास्त झोपेची गरज असते. सीडीसीच्या अहवालानुसार एकोणीस ते साठ वयोगटातील लोकांना किमान सात तासाच्या झोपेची गरज आहे. आता पुरुषांपेक्षा अकरा मिनिट जास्त झोप का? तर sleep फाउंडेशनच्या मते महिलांनी पुरुषांपेक्षा अकरा मिनिट जास्त झोप घेतलीच पाहिजे, कारण महिलांचा मेंदू अधिक काम करतो, ज्यामुळे हा मेंदू थकलेला असतो. आता या मेंदूला पूर्ववत होण्यासाठी अधिक झोप लागते, त्यामुळे महिलांना पुरुषांहून अकरा मिनिट जास्त झोपलंच पाहिजे असं sleep फाउंडेशनचं मत आहे. तर स्त्रियांना जास्त झोप का हवी? नंबर वन, विश्रांतीसाठी. अधिक काम अधिक विश्रांती हे सूत्र सर्वांना लागू होतं. तर मग महिलांनी मागं का राहावं? शेवटी त्या घरापासून ऑफिसपर्यंत सर्व काही सांभाळतात, त्यामुळे त्यांना अधिक झोप आणि विश्रांतीची देखील गरज असते. तर ती आईची जबाबदारी देखील सांभाळत असेल तर कामाचा ताण हा दुप्पट ते तिप्पट होतो. नंबर दोन, हार्मोन्स बदलामुळे. हार्मोन्समध्ये झपाट्याने होणारे बदल, मासिक पाळीचे दिवस असोत, गर्भधारणेचे महिने असोत किंवा रजोनिवृत्तीचे वय असो, या तिन्हींमध्ये जितक्या वेगाने हार्मोन्स बदलतात तितक्याच वेदना आणि समस्या वाढत जातात. अशा स्थितीत महिलांचे मानसिक ताण बिघडायला लागते आणि ज्यामध्ये पूर्ण झोप ही खूप उपयुक्त ठरते. नंबर तीन, वाढतं वजन. महिलांचे वजनही पुरुषांपेक्षा वेगाने वाढते आणि अशा स्थितीत त्यांना निद्रानाश होऊ लागतो. लठ्ठपणा आणि निद्रानाश या दोन्हींचा एकमेकांशी संबंध आहे. नंबर चार, डिप्रेशन. सामाजिक दबाव आणि शारीरिक बदलांमुळे महिलांना अधिक चिंता आणि नैराश्याचा सामना करावा लागतो. त्याचमुळे महिलांना पुरेशी झोप मिळणं हे फारच गरजेचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आम्हाला कमेंटमधून नक्कीच सांगा. हा व्हिडिओ जर तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर लाईक आणि शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थ या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा.